कधी पाऊस पडायचा बघा. हे का आमच्या माळाचं कसं वातावरण आहे. भवानी देवीचं मंदिर आहे आणि हा रस्ता हायवे पुणे पंढरपूर. दिसते ती का वाहनं चालली ती? तर मग तुम्हाला झूम करून दाखवते. हा रस्ता आणि हे इथं वर्षाताईचं घर. किती बकास बघा. 1 वाजली, भरवूनात मी चालली इथनं तळ्यापासून अशीच ह्यांच्या घरापाशी. सगळीकडे ह्या वर्षी रका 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 पाऊसच नाही. लय बेकार अवस्था आहे. पाऊस पण पडत नाही लवकर. दम लागला मला चालून चालून चालून. वर्षाताईचं घर तर झाडानं दिसतच नाही. कसं करा करा का करतंय हे सुद्धा वाटत नाही इकडं. इकडे एवढं जरा बरं दिसतं हिरवं ह्यांच्या इथं. असं गोळा मळलाय. किती कधी व्हायचं वर्षात सांडगं इतकं दिसतंय.
संध्याकाळी.
हे का 4 किलोचा गोळा मळलाय आज. कधी संध्याकाळ हो नाहीतर सकाळ हो करायचं आता. चला हे का आज इथं गार सावलीला आजीच्या दारातच हातरलंय. तिकडे सोप्यात आजीच्या लय उखडतंय. <laughs> नाही दाखवत तुम्हाला. नाही तिकडं तुम्हाला नाही दाखवत का दाखवू? <laughs> आजी म्हणतात फराळ करतोय.
आजी आमची एक काय
<laughs> तर चला घालतो आता सांडगे. मस्त सावली इथं आजीच्या दारात. असा कागद हातारलाय चटईवर.
व्हिडिओ काढ करून द्यायला 100 रुपये.
केला का? किती झाले सांडगं तोडायचं दाखव.
झालं बघा आता.
झालं बाय ऑर्डर पूर्ण आमची.
जास्त झालं. आजीला दाखव.
बस तिथनंच दाखव, दिसतंय सगळं तिथनं दाखव.
हो आजी.
एकदा सांडग्याकडे फिरवायचा, एकदा इकडं. आज सगळ्यांनी मदत केली व्हिडिओ काढायला.
आजी आमच्या सांडगं थोडं दाखवत आहे.
चौघी जणी चौघीनी सोडलंय सांडगं आहे का नाही?
आजीबाई आमच्या नेहमी असते त्या मदतीला.
आजीबाई असते त्या वर्षात त्या दोन जावा होत्या, पण व्हिडिओ मध्ये काही येत नाही त्या.
नुसतं युट्यूबच लावायचं.
उभं राहूनच काढता येईल.
ह्यात युट्यूबचं बघ ना एकच आहे इकडे. बघा भरपूर झालं ते सांग.
4 किलोची ऑर्डर पूर्ण झाली. आवाज येत नाही? येते येते.
झालं काय म्हणलं होतं का नाही लवकर पण
उशीर झाला सांडगे करायला. 1:30 वाजली होती, एक 1:30 वाजली होती ना. तेव्हापासून तोडलं पटपट. सगळं शेवटला करायचं.
फोन लावू. काय करायचं?